ॲडव्होकेट राम रघुवंशी मित्रमंडळातर्फे नंदुरबार तालुक्यातील पूर्व भागात पाचशे विद्यार्थ्यांना स्वेटर वाटप कोपर्ली गटातील जिल्हा परिषद शाळांमध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नंदुरबार तालुक्यातील पूर्व भागातील कोपर्ली जिल्हा परिषद गटात राम रघुवंशी मित्रमंडळाच्या वतीने पाचशे विद्यार्थ्यांना मोफत स्वेटरचे वाटप करण्यात आले. सध्या थंडीचा कडाका सुरू असून विद्यार्थ्यांचे आरोग्य जपता यावे यासाठी होळतर्फे रनाळा, मांजरे, कोपर्ली, बाह्याने, सातुर्के, आराळे, ओसरली, अमळथे येथील जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना उबदार स्वेटरचे वाटप झाल्याने चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. स्वेटरचे वाटप जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष, शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे संयोजन सामाजिक कार्यकर्ते गौतम मोरे यांनी केले. कडाक्याच्या थंडीपासून विद्यार्थ्यांचे संरक्षण व्हावे आणि माणुसकीची ऊब मिळावी या उद्देशाने नंदुरबार तालुक्यातील पूरपट्ट्यातील कोपर्ली जिल्हा परिषद गटात राम रघुवंशी मित्रमंडळाच्या वतीने पाचशे विद्यार्थ्यांना मोफत स्वेटरचे वाटप करण्यात आले. यावेळी शेतकी संघ अध्यक्षचे बी के पाटील, आदिवासी विकास महामंडळाचे संचालक देवमन पवार, शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर सयाजीराव मोरे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक किशोर पाटील, पंचायत समिती माजी सदस्य संतोष धनगर, भालेरचे माजी सरपंच गजानन पाटील, बाजार समिती संचालक अनिल गिरासे, बलदानेचे माजी सरपंच किरण पाटील तसेच विविध गावातील सरपंच, उपसरपंच आणि विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की आजच्या परिस्थितीनुसार अभ्यासाशिवाय पर्याय नाही. कोणत्याही क्षेत्रात नोकरी करायची असेल तर पहिल्यांदा शिक्षण विचारात घेतले जातं. यासाठी विद्यार्थ्यांनी अभ्यासाला महत्त्व दिलं पाहिजे. भविष्यात पुढे जाण्यासाठी चांगलं शिक्षण घ्यावं. शिक्षकांनी सुद्धा विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे अधिकाधिक लक्ष दिलं पाहिजे. त्यांच्या प्रगतीसाठी विविध नाविन्यपूर्ण उपक्रम घ्यावेत.
तर जेवढं तुम्ही शिकाल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. आजच्या जगामध्ये अभ्यासाशिवाय गत्यंतर नाही. कुठं बी नोकरी करायला जाल तर सगळ्यात पहिले तुम्हाला हेच विचारतात की किती शिकलेला आहे, कुठं काम केलेलं आहे, काय आहे. तर चांगला अभ्यास करा आणि आयुष्यात पुढं जाल अशीच प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
एन डी टाइम्स न्यूज मुख्य संपादक महेंद्र चित्ते, नंदुरबार.